शूट करताना नेहमीच केस बांधलेले असतात. म्हटलं जरा आज छान केस धुतलेत, स्वच्छ केस सोडून बसूया कॅमेरासमोर. तर ही हवा मला काय केस माझे सोडून छान एकदम बसू देईना. म्हटलं गप आपण बांधलेलेच बरे. So guys, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सॅटर्डेचाच व्लॉग आहे आणि सॅटर्डेलाच एडिट करून सॅटर्डेलाच पोस्ट करणार आहे. याच्या मागचं कारण हे की काल काही मला झालं नाही संध्याकाळी शूट करायला, आणि झालं नाही म्हणजे झालं असतं पण मी थोडीशी टाळाटाळ केली की नको, कारण कसं होतं शूट करायचं म्हटलं तर काही गोष्टी एक्स्ट्रा कराव्या लागतात. ज्या गोष्टीला 5 मिनटं लागतात तिथं 15 मिनटं द्यावे लागतात आणि ते सगळं करायची माझी काही काल इच्छा नव्हती. त्यामुळे म्हटलं राहू दे, आज आता शूट करेन. आजचा दिवस पूर्ण माझ्या मते शूटमध्येच जाणार आहे, कारण माझ्या हिशोबाने माझं जे प्लॅनिंग आहे त्या हिशोबाने मला संडेला घ्यायची आहे सुट्टी, पूर्ण दिवस ना काही काम करायचं आहे ना काही शूट करायचं आहे. तर त्यासाठी मला आज 2 ब्लॉग शूट करावे लागतील. एक तर हा जो आत्ता तुम्ही पाहताय तो, आणि त्यानंतर इव्हिनिंग टू नाईटपर्यंत जे काय असेल ते. Let's see कसं होतं आहे, कसं वर्कआउट होतं आहे. तर मीशोवरून माझं एक पार्सल आलं होतं, कानातलं मागवलं होतं मी, तर तेच इथे ओपन करून बघते आणि खरंच खूप सुंदर होतं, खूप छान आलं आहे. म्हणजे कॉम्बो पॅक होता तो, 2 होते त्यामध्ये, काहीतरी 113 रुपयाला मी 2 मागवले होते आणि खरंच खूप छान होतं. म्हणजे घालण्यासारख्या वस्तू मिळतात ॲक्च्युली मीशोमध्ये. मीशो एक ना अंडर रेटेड प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं. तिथे खूप चांगल्या चांगल्या वस्तू मिळतात जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं शोधून घेतल्या तर. पण ते तुम्हाला जमलं पाहिजे की कुठली वस्तू घ्यायची, कसे रिव्ह्यूज बघायचे, हे जमलं पाहिजे. नाहीतर मग तुम्ही असंच उचलून घ्याल तर मग ते चुकीच्याच वस्तू येतात. माझ्या मम्मीच्या बाबतीत बरेचदा असं होतं, ती जस्ट बघते ती वस्तू आणि फोटोमध्ये तर काही सगळंच छान दिसतं, तर तिथं तसंच्या तसं ऑर्डर करते आणि मग तिचं असं म्हणणं पडतं की नाही मला काही ऑनलाईन काही चांगलं मिळत नाही. तर त्याच्यासाठी ते रिव्ह्यूज, रिव्ह्यूमध्ये इमेजेस, मग ते त्यांचे इमेजेस आपण आपल्यासोबत बघायचा विचार करून की आपल्याला हे चांगलं दिसू शकतं का आणि मग घ्यायचं. या थोड्याशा गोष्टी ऑनलाईन शॉपिंगमध्ये जर लक्ष दिलं ना तर अतिशय चांगलं येतं. त्यामध्ये खराब पण असतात वस्तू, नाही असं नाही, कपडे झाले, पण त्याचा एक सेन्स पाहिजे की कसं आपण घ्यायला पाहिजे. जर तुम्ही त्या सेन्सनी घेतलं तर एकदम म्हणजे छान मिळून जातं तुम्हाला.
तर आज माझा प्लॅन आहे थोडंसं क्लिनिंग करायचं. थोडंसं नाही, मी बरीच मोठी लिस्ट ठेवली आहे डोक्यामध्ये माझ्या. मी रात्री मला झोप येत नव्हती आणि मग ठरवलं की चला उठून आपण क्लिनिंग करूया. आणि उठून क्लिनिंग करायला गेले तर अभिषेक लागला ओरडायला, कारण माझं किचन आणि बेडरूम अगदी म्हणजे मध्ये एकच भिंत आहे फक्त. त्यामुळे किचनमध्ये आपण जे काही करतो ना ते सगळा आवाज इकडे येतो आणि रात्री तर खूप जास्त येतो. 2 वाजले होते रात्रीचे, मला येत नव्हती झोप. तर म्हणून मग म्हटलं जाऊ दे, त्यावेळी फक्त लिस्ट बनवली आणि आत्ता करायचं ठरवलेलं आहे मी. बघूया कितपत होत आहेत गोष्टी तुमच्यासोबत या ब्लॉगमध्ये ते मी शेअर करेनच. तर सगळ्यात पहिल्यांदा तर ना हे जो बेड आहे हा मला क्लीन करून घ्यायचा आहे. आज सगळं मी लवकर आवरलं आहे त्याच हिशोबाने की मला क्लिनिंग करायचं आहे या हिशोबाने.
त्यामुळं जेवण वगैरे सगळं झालं आहे, सगळे उठले पण आहेत लवकर. आता मुलांना पण सवय झाली आहे, म्हणजे खूप काही जास्त वेळ ते पण आता झोपत नाहीत, सुट्टी जरी असली तरी, कारण त्यांना आता एक रुटीनची सवय आहे. तर त्याच वेळेला ते उठतातच अगदी, म्हणजे मी नाही उठवलं तर अर्धा तास इकडे तिकडे पण उठतात. अभिषेक पण उठला होता, त्याला पण आज लवकर निघायचं होतं, त्यामुळे म्हटलं हा बेड जो आहे तो एकदा क्लीन करून घेऊया. सगळ्यात शेवटी म्हणजे सगळं घरातलं क्लिनिंग झालं ना, आता आज जे मी क्लिनिंग करणार आहे ते वीकली किंवा मंथली असेल ते, पण जे डेली क्लिनिंग असतं ते सगळं झालं की मग मी बेडरूममध्ये बेड स्वच्छ करायला येते. कारण बेडरूममध्ये झोपलेलं असतंच कोणी ना कोणी, म्हणजे अभिषेक तर झोपलेला असतोच, कारण त्याचे इव्हेंट रात्री लेट संपतात, तो झोपतो 4-5 वाजता, त्यामुळे तो झोपलेलाच असतो. सो सगळ्यात लेट माझी जी बेडरूम आहे ती क्लीन होते. आणि परत एकदा मी इकडे झाडू मारतेच. माझी मेड जी असते ती सकाळी झाडून पुसून सगळं स्वच्छ करून जाते, पण बेडशीट झाडल्यामुळं काय होतं, नाही म्हटलं तरी बेडशीटवर असते धूळ, रात्रभर आपण झोपलो असतो तर ते एकदा मी झाडू मारून घेते इथे. मला माझ्या स्क्रीन टाईमबद्दल विचारलं होतं की माझं स्क्रीन टाईम कसं आहे. आता बघा, तसं जर बघायला गेलं ना तर माझं स्क्रीन टाईम खूप आहे, कारण मला एडिटिंग आणि या सगळ्यासाठी एक पूर्ण व्लॉग, एक मिनी व्लॉग एडिट करणं आणि या सगळ्यासाठी आरामात 4 तास जातात. सो ते 4 तास पकडले तर खूप जास्त स्क्रीन टाईम होतो. पण आपण ते कामाचं जे आहे ते आपण त्यामधून मायनस करूया, कारण कामाचं नाही यामध्ये कॅल्क्युलेट करू शकत. ते मायनस केल्यानंतर मी रील्स वगैरे बघते रात्री एक झोपताना एक 20 मिनिट्स आणि सकाळी उठल्यानंतर एक 5-10 मिनिट, जास्त नाही. त्यानंतर स्वयंपाक करताना ते किती झाले 20 मिनिट आणि ते एक 10 मिनिट 30 मिनिट, अर्धा तास झाला. त्यानंतर स्वयंपाक करताना एक 45 मिनिट्सपर्यंत सिरियल बघते मी. सध्या मी क्रिमिनल जस्टिसचं सीझन 4 बघते आहे. मला टीव्हीवर बघायला वेळच मिळत नाही, तेवढा वेळ नसतो आणि जेव्हा वेळ असतो तेव्हा मुलांना बघायचं असतं, त्यामुळे मी त्या फंदात पडत नाही. सो क्रिमिनल जस्टिस सध्या बघते आहे, तर ते एक 45 मिनिट्स पकडा, झाले किती आता 30 आणि 45 किती झाले असतील तुम्ही कॅल्क्युलेट करा, म्हणजे 45, 55, 65, 75, 80 मिनिट्स झाले. आणि 80 मिनिट्स आणि त्यानंतर ना मग वीकेंडला जेव्हा आमचा प्लॅन असतो की मूवी बघायचं वगैरे, तर वीकेंडला खूप होतं. म्हणजे साधारण मी दिवसभरात काम सोडलं ना तर मोबाईल आणि TV मिळून सगळं ओव्हरऑल एक तास, दीड तास, 2 तास बघत असेन. 120 मिनिट्स, त्याच्यापेक्षा थोडं जास्त, 2.5 तास पकडा. 2.5 तास पण नाहीच, कारण TV माझ्याकडून असा काही बघितला जात नाही. गाणी वगैरे चालू असतात पण मी काही ते बघत नसते. पण मोबाईलवरचं मी तुम्हाला सांगितलं 45 मिनिट्समध्ये माझा स्वयंपाक होतो आणि तेवढा वेळ मी मोबाईलमध्ये सिरियल हे जे आहे ते बघतेच. वीकेंडला खूप होतं, कारण वीकेंडला मग सगळं आवरून जेव्हा दुपारी आम्ही पडतो त्यावेळी एखादा मूवी बघायचं किंवा एखादा सिरीज बघायला सुरू केली की मग ती खूप जास्त जाते. त्यानंतर रात्री परत मूवी बघायचं. सो वीकेंडचा जो आहे तो आरामात 6-7 तास जात असेल पर डे. पण एरवी नाही, एरवी 2-2.5 तास मॅक्स, आणि ते पण फक्त हे TV पकडून, मोबाईल नाही, मोबाईल तर मी खूप रेअर यूज करते, म्हणजे अगदी नाके बराबर. व्हॉट्सअपला तर मी म्हणजे नसतेच जास्त ॲक्टिव्ह, अगदी महत्त्वाचं काय असेल तेवढंच बघायला. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं मगाशी की हे रूम एकदा क्लीन करून घेते आणि बऱ्याच दिवसापासून ना धुतलेल्या बेडशीट तशाच तशा तशाच वरतीच राहत होत्या, कारण ना हे खूप डिफिकल्ट आहे. ही माझी गादी इतकी जड आहे आणि ती गादीच्या खाली ते उचला आणि मग त्यामध्ये ते सगळं तुम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वी जे बघितलं ते सगळं ठेवा, तर ते खूप मला डिफिकल्ट वाटतं, म्हणून मी साईडलाच ठेवून द्यायची ते. पण ते 2 3 4 इतके वाढत गेले की म्हटलं चला आज ठेवून घेऊया. ते एकदा त्यामध्ये गेलं. ही सगळी कामं आहेत ना एक्स्ट्राची, ती फक्त आणि फक्त सॅटर्डे संडेलाच होतात. किती जरी म्हटलं की रोज मी एकतरी काम करेन एक्स्ट्राचं, पण नाही होत, कारण अकिरा युधवीरला सोडणं आणणं यामध्ये खूप वेळ जातो. म्हणजे तुम्हाला समजू शकता की मला काय म्हणायचं आहे. तर त्यानंतर आता माझा प्लॅन होता की मला क्लीन करायचं होतं माझी हे जे वॉलची हे आहे विंडो, ती ही काही चेष्टा नाही आहे हे क्लीन करणं, म्हणजे अख्खी भिंत साफ पुसून काढल्यासारखं हा प्रकार आहे माहिती आहे. कारण पूर्ण भिंत थोडंसं त्या साईडला एखादं फूट आणि या साईडला एखादं फूट तेवढं शिल्लक आहे, बाकी अख्खी भिंतच आहे ती. पण मी ट्राय करत होते की जो मी अर्बन वाईब स्प्रे मागवला आहे त्यांनी होतं आहे का, तर तुम्हाला सांगते त्यांनी एवढं सुंदर झालं. म्हणजे ज्या गोष्टीला मला इतका वेळ लागायचा, मी टाळायचे अक्षरशः या खिडक्या साफ करायला, इतका वेळ लागायचा, ते एका ह्याच्यामध्ये म्हणजे आता मी किती वेळ पुसते बघा, तेवढ्या ह्याच्यात ते क्लीन होऊन गेलं एकदम. इतकं सुंदर आहे ना, इतकं सुंदर आहे ना. आणि मी त्याची इतकी तारीफ प्रत्येक ब्लॉगमध्ये करतीच आहे अर्बन वाईबच्या त्याची. मला तर असं वाटायला लागलं की त्यांनी मला स्वतःहून येऊन स्पॉन्सर करावं आणि पैसे द्यावे की घे बाई तू खूप जास्त आमची तारीफ केली आहे. पण जेन्युअनली खूप सुंदर आहे. मी तर ह्याचे आता 2-3 कॉम्बोवाले पॅकेट काही असतील त्याचे तर ते मी मागवणारच आहे. तर हे सगळं क्लीन करून घेते. आणि सध्या माझा प्लॅन मी तुम्हाला सांगितलं जसं की खूप काही करायचा होता, पण जसं जसं मी खिडकी साफ करायला लागली आहे तसं तसं माझ्या लक्षात येतं की आपल्याकडून काही जास्त होणार नाही. मस्त ठरवलं आहे बरंच काय काय, किचनमधलं कपाट साफ करा, हे साफ करा, ते साफ करा, पण मला नाही वाटत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं माहिती आहे, माझ्या टाचांवर खूप स्ट्रेस येतो. जरी मी चप्पल घातलं असेल कंटिन्युअस तरी माझ्या टाचांवर चांगलाच स्ट्रेस येतो खूप वेळ उभं राहून काम केल्यानंतर. त्यामुळे मी खरं तर टाळते. सगळ्यात पहिल्यांदा हेल्थ आहे ॲक्च्युली, बाकी कशाहीपेक्षा, त्यामुळं थोडंसं टाळलेलंच बरं. तर ही जी विंडो आहे ना, ही मी सारखी सारखी क्लीन करत असते, कारण हे इझी आहे. बेड आहे, बेडवर इझिली आपण उभं राहू शकतो. आतल्या बाजूने तर पूर्ण वरून खालीपर्यंत मी क्लीन करू शकते, पण बाकीच्या विंडोचं तसं होत नाही. मग तो खूप तामझाम असतो, मग ती प्रत्येक वेळेला खाली उतरा, ती चेअर साईडला घ्या, मग पुढच्या विंडोकडे ढकला, मग तिकडे जावा, मग ते एवढं वाढतं ना काम. तर मी त्या अभिषेकच्या पाठीमागं लागते की तू क्लीन कर, तू क्लीन कर म्हणून, पण ते काय त्याच्याकडनं होत नाही. पण ठीक आहे, आता मी हळूहळू ॲटलिस्ट ही जी एक स्लाईड आहे ना ती जरी रेग्युलर केली तरी बस आहे. म्हणजे एका दिवशी एक स्लाईड, हे यानी मी दमणार पण नाही हे माझ्या लक्षात आलं. जेव्हा संपूर्ण सगळं साफ करून झालं तेव्हा माझ्या लक्षात आलं की एका दिवशी एक स्लाईड मी छान पद्धतीनं क्लीन करू शकते. आणि ही जी विंडो आहे ना, जी आत्ता मी क्लीन करते, ती खूप खालच्या बाजूला घाण झालेली असते, कारण नवाब तिकडे असतो. बाहेरच्या बाजूला पण तो तिकडे बसलेला असतो, आतमध्ये पण तो तिकडेच बसलेला असतो. आणि त्याला जेव्हा बाहेर जायचं असतं त्यावेळी त्याच्यावर असे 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 तो पायाने करत असतो आणि आत येताना पण तो सेम तसंच करत असतो. सो खालच्या बाजूला खूप जास्त ही जी साईड आहे ती घाण झाली होती. इथे मला खूप वेळ गेला ॲक्च्युली. आजच्या इथंपर्यंतच्या व्हॉइस ओव्हरमध्ये ना कदाचित तुम्हाला खूप असं डिस्टर्बन्स वाटला असेल, कारण मला स्वतःला मी आत्ता बघितलं एवढं सगळं रेकॉर्ड केल्यानंतर, आणि आता ते परत रेकॉर्ड करणं इम्पॉसिबल आहे. आधीच वेळ झालेला आहे खूप जास्त. मला नाही वाटत की 4 वाजता व्लॉग जाईल, व्लॉग लेटच जाईल. तर ते हे लोक बघतायत बाहेर TV, आणि कसा काय तो आवाज इतका नेहमी इतका आवाज कॅप्चर नाही होत, पण आज इतका आवाज कसा काय कॅप्चर झाला आहे बाहेरचा मला तेच समजत नाही आहे. आणि मला समजतच नाही की TV पण काय एवढ्या मोठ्याने लावून बघायचा असतो ते. मला ना खूप कमी आवाजात बघायची सवय आहे, TV असेल, मोबाईल असेल, माझा दुसऱ्याला कधीही डिस्टर्ब नाही होत. अभिषेकचा म्हणजे अख्ख्या बिल्डिंगला डिस्टर्ब होत असणार आहे. मला तर वाटतं ना लोकं बिचारे हे चांगले आहेत म्हणून काय बोलत नाहीत, पण खरंच डिस्टर्ब होत असणार आहे लोकांना, एवढ्या मोठमोठ्याने TV लावतो. आणि माझे आजोबा, एक मी 2 व्यक्ती अशा बघितल्या, 3 व्यक्ती, एक तर माझे आजोबा, माझा भाऊ आणि अभिषेक. काय यांच्या कानामध्ये काय प्रॉब्लेम आहे मला समजतच नाही, एवढ्या मोठमोठ्याने हे TV लावतात. ओके, तर ही विंडो जी आहे ती झाली आहे. बाहेरच्या बाजूनं वरचं जिथंपर्यंत माझा हात नाही जात ना जिकडे, ते मी अभिषेककडनं करून घेईन, कारण तिथे उभं राहावं लागतं चेअर घेऊन. आणि आता मला वाटते भीती की एकदम कमी जागा आहे ना, पडले बिडले म्हणजे, म्हणून म्हटलं जाऊ दे ते अभिषेकलाच सांगूया. आणि त्यानंतर बस झालं, म्हणजे जसं मला पाहिजे होतं तसं एकदम छान वाटतंय आता हे. आता कदाचित तुम्हाला आवाज नाही येणार, अकिरा विरूचा आता ओरडताना पण आवाज कॅप्चर झालेला आहे, कदाचित आता येणार नाही, कारण मी जाऊन ना एक चांगला दम देऊन आली आहे. मला समजत नाही काय झालं आहे, मोबाईल एवढं कसं काय कॅप्चर करतोय, रोज असं होत नाही. तोच फोन आहे, तेच ॲप आहे, एडिटिंगचं सगळं तेच आहे, त्याच पद्धतीनं व्हॉइस ओव्हर देते आहे, पण इतका बाहेरचा आवाज कसा काय कॅप्चर होतोय मला तेच समजत नाही. मला इरिटेट व्हायला लागलं आहे आणि सगळं बंद करून ना हे जे काही शूट केलं आहे ते डिलीट करून टाकावं असं मला व्हायला लागलं आहे आता. माझी झाडं बघा बिचारी, त्यांना मी पाणी हे करून ठेवलं होतं, थोडंसं ऊन पण त्यांना यावं म्हणून ठेवलं होतं, तर एवढं हवा होती, एवढी हवा होती की ते बिचारे कुंड्यांसहित असे वाकडे तिकडे पडले होते. म्हटलं चला त्यातून पाणी काही अजून निथळलं नाही आहे, पण तरी पण त्यांना आत ठेवायला लागेल. जर मी असंच ठेवलं त्यांना इकडेच तर ते मरून जातील, नाही तर उडून जातील खाली कुठेतरी, म्हणून त्यांना त्यांच्या त्यांच्या जागेला शिफ्ट करून टाकते. मला ना काल एका मुलीचा मेसेज आला होता, म्हणजे बाईच असेल, 2 मुलांची आई आहे, तर तिने मला सांगितलं की ताई मी नेहमी तुझे व्लॉग्स बघते आणि मी खूप मोटिवेट फील करते आणि मला असं नेहमी वाटतं की मी पण एवढं करू शकते, मी पण क्लिनिंग करू शकते, मी पण सिंगल हँडेडली सगळं करू शकते, असं व्लॉग बघताना वाटतं. पण जेव्हा रियालिटीमध्ये येतं त्यावेळी माझ्याकडून काय होत नाही आणि मला असं वाटतं की अरे यार, जर तू करतीये किंवा आणखी कोण व्लॉगर करतात तर मी का नाही करू शकत आहे आणि माझ्यात काय कमी आहे. तर पहिली गोष्ट तर ही आहे ना, कुणाच्यात काही कमी नाही हे डोक्यातून काढून टाका.
दुसरी गोष्ट, प्रत्येकाची कॅपॅसिटी ही वेगळी असते आणि ॲज अ व्लॉगर कोणी तुम्हाला असं सांगणार नाही रियालिटी काय आहे, बट मी सांगते आता, कारण तुम्ही आता आत्तापर्यंत तुम्हाला माहितीच झालं आहे की आपल्या चॅनलवर कुठलाही फिल्टर नसतो. माझ्या आयुष्यामध्ये जे काय आहे त्या बऱ्यापैकी म्हणजे 80% गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. 20% अशा असतात की ज्या नाहीच करू शकत, ते तर तुम्ही पण समजू शकता. तर ॲज अ व्लॉगर मी तुम्हाला सांगते की जेव्हा आम्हाला व्लॉगिंग करायचं असतं ना, तर आम्हाला पाहिजे असतो कॉन्टेंट काहीतरी, म्हणून आम्ही ना एक्स्ट्रा काहीतरी करत असतो. आता आज जर मला व्लॉग शूट करायचा नसता ना, तर कदाचित ही ट्रॉली मी आज क्लीन केली नसती. ही फॅक्ट आहे आणि प्रत्येक व्लॉगरचं हे असंच असतं. आता तुम्हाला आज प्रश्न पडेल की हिने एवढी मोठी ती विंडो जी आहे ती साफ केली, चला दिवाळी दसरा काहीतरी आलं आहे, काय कुठला तरी सण वार आला आहे आणि त्यावेळी मी अख्खं घर साफ करते, यामध्ये काही विशेष नाही. पण असंच रँडमली मी जाऊन एखाद्या सॅटर्डेला एवढी मोठी खिडकी क्लीन केली आणि आता परत हे सगळं करते, तर याच्यामागचं कारण हेच आहे. नाही, मला स्वतःला आवडतं हा भाग वेगळा, कारण जर मला ते आवडलंच नसतं तर मी ते करू शकले नसते तुम्हाला दाखवण्यासाठी. पण मला क्लीन करायला गोष्टी, स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, त्याचमुळं मी ते करते. पण अगेन मी तुम्हाला आता परत दुसरं उदाहरण जे ते हे आहे की जे ट्रॉली आत्ता मी क्लीन करते ती कदाचित नसती केली, मी आज फक्त खिडकी क्लीन करून गप्प बसले असते, पण ही ट्रॉली मी क्लीन करते आहे माझ्या कॉन्टेंटसाठी. सो तुम्ही असं नका समजू की ही एका दिवसात एवढं सगळं करते आहे आणि मी करू शकत नाही म्हणजे माझ्यात काही कमी आहे. नाही, बघा, फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती जॉब करते, एखादी बाई जॉब करते, तर ती घरातलं सगळं करते, मोस्टली सगळं कामं करते आणि त्यानंतर ती जॉब करते, म्हणजे एक्स्ट्राच काम करते ना ती, कारण तो तिचा जॉब आहे, तिला ते करावंच लागणार आहे. तिच्या कामावरती, जॉबवरती जे काही तिला दिवसभरामध्ये काम नेमून दिलेलं असणार आहे ते तिला करावंच लागणार आहे. तसं हे आहे, व्लॉगिंग हे माझं काम आहे, त्यामुळे त्या व्लॉगमध्ये तुम्हाला व्हेरिएशन्स देण्यासाठी, तुम्हाला काहीतरी वेगळं दिसण्यासाठी मला एक्स्ट्रा काम हे करावंच लागणार. त्यामुळे तुम्ही स्वतः जर एक हाऊसवाईफ असाल तर कधीही स्वतःला कुठल्याही ब्लॉगर बरोबर किंवा कॉन्टेंट क्रिएटर बरोबर कम्पेअर करू नका. त्यांच्याकडून इन्स्पायर व्हा, मोटिवेट व्हा आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, पण त्यांच्याशी कंपॅरिझन बिलकुल करू नका, कारण ते त्यांचं काम म्हणून करतात आणि तुम्हाला ते तुमचं काम नाही आहे, तुम्हाला फक्त करायचं आहे. That's it. मला असं वाटतं की तुम्हाला हा माझा पॉईंट जो आहे तो समजला आहे. तुम्हाला जर कम्पेअर करायचं असेल शेजारच्या बाईला जाऊन विचारा ती किती करते. मला यातून पैसे मिळत आहेत, मला दिसत आहेत रोज डॉलर्स माझ्या ह्याच्यामध्ये जमा होत आहेत, ते मला दिसत आहेत म्हणून मी करते. That's it. प्रत्येकाचा काही ना काही फायदा असतो. अँड I don't think की यूट्यूबवर कुठल्या ब्लॉगरनी हे सांगितलं असेल आत्तापर्यंत, कारण मी स्वतः कधी नाही बघितलं आहे, but this is the fact. So guys, मला खूप काही करायचं होतं, पण अगेन जसं की मी सांगितलं, मी ब्लॉगरसोबत मी एक नॉर्मल व्यक्ती पण आहे आणि मला म्हणजे काय बोलतात त्याला, एका विश्रांतीची गरज असते आणि सध्या पण मला विश्रांतीची भरपूर गरज आहे. तर हे जे आहे सगळं ते मी आता लावून देईन व्यवस्थित आणि त्यानंतर मला जेवायचं आहे. वाजतायत आत्ता 1:30. त्यानंतर जेवण झाल्यानंतर मला करायचं आहे एडिटिंग, व्हॉइस ओव्हर आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर हा जो ब्लॉग आहे तो आणायचा आहे. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.